नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की गॅस सिलेंडर मिळणे होणार बंद, एक सप्टेंबर अगोदर करा हे दोन कामे काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, L P G gas cylinder धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. गॅस कंपन्यांनी घरगुती आणि व्यावसायिक ग्राहकांसाठी E K Y C प्रक्रिया अनिवार्य केली आहे. या नवीन नियमानुसार जे ग्राहक E K Y C करणार नाहीत त्यांचे गॅस कनेक्शन बंद होण्याची शक्यता आहे. या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दल नियमाबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. मित्रांनो, एल पी जी गॅस वितरण कंपन्यांनी घरगुती आणि व्यावसायिक ग्राहकांना ओळखण्यासाठी E K Y C उपक्रमाला पुन्हा एकदा गती दिली आहे. हा उपक्रम ग्राहकांची माहिती अद्ययावत करण्यासाठी आणि गैरवापर रोखण्यासाठी महत्त्वाचा आहे. E K Y सीमुळे कंपन्यांना आपल्या ग्राहकांची अचूक माहिती मिळते, ज्यामुळे सेवा अधिक कार्यक्षम होते. मित्रांनो, नवीन स्वरूपाचे नियम काय असतील? सर्व घरगुती आणि व्यावसायिक एल पी जी ग्राहकांसाठी E K Y C अनिवार्य आहे. तसेच ज्या ग्राहकांनी E K Y C केले नाही त्यांना पुढील आठवड्यापासून गॅस सिलेंडर मिळणार नाही. E K Y C न करणाऱ्या ग्राहकांचे गॅस कनेक्शन बंद करण्याचा निर्णय कंपन्यांनी घेतला आहे. तसेच हे नवीन नियम एक सप्टेंबरपासून लागू होणार आहेत. मित्रांनो, E K Y C कशी करावी? E K Y C करण्यासाठी ग्राहकाकडे दोन पर्याय आहेत, जसे की ऑफलाईन पद्धत, जवळच्या गॅस एजन्सी किंवा वितरण केंद्रावर जा, आधार कार्ड घेऊन जा, तेथील कर्मचारी तुमची E K Y C प्रक्रिया पूर्ण करतील. दुसरी गोष्ट म्हणजे ऑनलाईन पद्धत, संबंधित गॅस कंपनीच्या अधिकृत वेबसाईटला जा, E K Y C विभागात जा, आवश्यक माहिती भरा आणि आधार कार्डची स्कॅन कॉपी अपलोड करा. ओ टी पीद्वारे प्रक्रिया पूर्ण केली जाईल. मित्रांनो, ई के वाय सीचा फायदा काय होईल? सुरक्षितता वाढेल, म्हणजेच ग्राहकांची माहिती सुरक्षित राहते आणि गैरवापर टाळला जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे ऑनलाईन प्रक्रियेमुळे ग्राहकांना वेळ आणि प्रयत्न वाचवता येतात. तिसरी गोष्ट म्हणजे कंपन्यांना ग्राहकांची अद्ययावत माहिती मिळते, ज्यामुळे सेवा सुधारते. चौथी गोष्ट म्हणजे सर्व व्यवहार डिजिटल होतात, ज्यामुळे पारदर्शकता वाढते. ग्राहकांसाठी काही सूचना पण दिलेल्या आहेत. सर्वप्रथम म्हणजे E K Y C तात्काळ करा. जर तुम्ही अजून E K Y C केली नसेल तर ती लवकरात लवकर पूर्ण करा. माहिती अद्ययावत करा, म्हणजे तुमची सर्व माहिती अचूक आणि अद्ययावत असल्याची खात्री करा. तिसरी गोष्ट म्हणजे काही प्रश्न असल्यास संबंधित गॅस कंपनीच्या हेल्पलाईनशी संपर्क साधा. चौथी गोष्ट म्हणजे तुमच्या E K Y सीची स्थिती नियमितपणे तपासा. E K Y C हा एल पी जी ग्राहकांसाठी एक महत्त्वपूर्ण बदल आहे. हा बदल ग्राहकांच्या सुरक्षिततेसाठी आणि सेवेच्या गुंतवणुकीसाठी केला गेला आहे. सर्व ग्राहकांनी या नवीन नियमाचे पालन करावे आणि आपली E K Y C वेळेत पूर्ण करावी. याद्वारे आपण आपले गॅस कनेक्शन सुरळीत ठेवू शकता आणि कोणत्याही अडचणी टाळू शकता. एल पी जी हा दैनंदिन जीवनातील एक महत्त्वाचा घटक आहे, त्यामुळे या नवीन नियमाकडे गांभीर्याने पाहणे आवश्यक आहे. E K Y C प्रक्रिया सोपी आणि जलद आहे. ती पूर्ण करण्यासाठी फक्त थोडा वेळ आणि प्रयत्न लागतो. या छोट्याशा प्रयत्नाने आपल्या गॅस पुरवठ्याची खात्री करू शकतो आणि भविष्यात होणाऱ्या कोणत्याही अडचणी टाळू शकतो. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.